तर बघा, काय आले परिपत्रक आहे. ऑक्टोबर महिन्याच्या वेतनासंबंधात राज्यातील कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेढीने ऑक्टोबर वेतन देयकासाठी अनुदान वाटप करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्गमित करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत अर्थसंकल्प वितरण प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेल्या अनुदानाचा निधी या नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त शिक्षण महाराष्ट्र पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र पुणे व सचिव, सचिव, उपसचिव, शालेय शिक्षण विभाग, मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सदरच्या निर्णयानुसार सन 2024-25च्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण तसेच क्रीडा विभाग मार्फत अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या तसेच वित्त विभाग मार्फत बिम्स प्रणालीद्वारे प्राप्त करून दिलेला निधी हा शालेय शिक्षण विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या लेखाशास्त्र निधी निहाय निधीचे वितरण करण्यात आले आहे. यामध्ये नगरपालिका शाळा, जिल्हा परिषदांचे शाळा, प्रशासकीय अधिकारी, शाळा तपासणी, सर्वसाधारण शिक्षक तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 180 82नुसार जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदान तसेच शिक्षकांचे प्रशिक्षण, अशासकीय शिक्षणशास्त्र, कनिष्ठ महाविद्यालयांना परीक्षण अनुदाने, जिल्हा परिषदामधील आस्थापने अनुदाने, पालिका प्रशासनात अनुदाने, सैनिक शाळांना अनुदाने अशा विविध नमूद लेखाशीर्षाखाली निधीचं वितरण करण्यात आलं आहे. सदर निधी खर्च करताना राज्य शासनाच्या वित्त विभाग मार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमाचं पालन करणं बंधनकारक असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. तसेच सदर निधी ज्या लेखाशीर्षकरिता वितरित करण्यात आले आहे त्याच लेखाशीर्षाकरिता खर्च करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच सदरचा निधी वितरित करत असताना सदर निधी खर्च करण्याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असेल असे नमूद करण्यात आले आहे. सदर निर्णयामुळे शालेय शिक्षण विभाग मार्फत कार्यरत कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेढी आणि ऑक्टोबर महिन्याचे वेतन वेळेवर होण्यास सहाय्य होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, हे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.